आपण ही दृश्य नाशिकमधली पाहतोय. हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं बचाव कार्य सुरू झालेलं आहे. मालेगावमध्ये अडकलेल्या 15 जणांना बाहेर काढण्यासाठी आता हेलिकॉप्टर पोहोचलेलं आहे. मालेगावच्या सवंग गावातील गिरणा नदी पात्रामध्ये 15 मच्छीमार हे कालपासून अडकलेले आहेत. एनडीआरएफच्या पथकाकडून त्यांचं बचाव कार्य सुरू आहे, पण त्यांना यश येत नाहीये आणि त्यामुळे आता हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं त्यांची सुटका केली जाणार आहे. हेलिकॉप्टर आता दाखल झालेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, आपण पाहतोय मालेगावमध्ये पुरामध्ये अडकलेल्या मच्छीमारांसाठी आता हेलिकॉप्टर सुद्धा दाखल झालंय, का अधिकची माहिती मिळते?
नक्कीच या दृश्यांमध्ये आपण पाहतोय लष्कराचं हेलिकॉप्टर जे आहे ते या ठिकाणी सवंत गावामध्ये आता उतरलेलं आहे आणि कालपासून खरं तर हे सगळे मासेमारी करणारी लोक जी आहे ती या ठिकाणी अडकून पडलेली होती. गिरणा नदीला पूर आल्यानंतर खरं तर मासेमारी करण्यासाठी हे सगळे लोक जे आहे ते धुळ्यावरून मालेगावला या ठिकाणी आलेले होते आणि मासेमारी करत असताना अचानकपणे काल दुपारनंतर पाण्याचा प्रवाह जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला आणि ही लोक जी आहे ती चारही बाजूंनी पाण्याने वेढली गेलेली होती, पाण्यात अडकलेली होती आणि एनडीआरएफच्या टीमकडून खरं तर त्यांना बाहेर काढण्यासाठी, रेस्क्यू करण्यासाठी कालपासून प्रयत्न केले जात होते. मात्र हा जो भाग आहे हा खडकाळ भाग असल्यामुळे एनडीआरएफला या लोकांना बाहेर काढण्यामध्ये अडचणी येत होत्या आणि अखेर आता लष्कराला पाचारण करण्यात आलेलं आहे आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या सगळ्या अडकलेल्या लोकांना रेस्क्यू करण्याचे प्रयत्न. आपण या दृश्यांमध्ये जर बघितलं तर अगदी हेलिकॉप्टर त्या ठिकाणी उतरलेलं होतं, मात्र परत एकदा ते काहीसं वर घेण्यात आलेलं आहे, कारण की मधला जो भाग आहे तो सगळा खडकाचा भाग आहे आणि त्या ठिकाणी हेलिकॉप्टरला देखील उतरण्यामध्ये अडचणी येत आहेत आणि आता हळूहळू हे हेलिकॉप्टर पुन्हा एकदा खाली उतरवलं जात आहे त्या ठिकाणी आणि एकदा हेलिकॉप्टर त्या ठिकाणी उतरलं की मग या लोकांना आता बाहेर काढलं जाणार आहे. हे बघा, आता समोर आपण पाहतोय की जी लोकं अडकलेली होती कालपासून त्यांना आता लष्कराच्या हेलिकॉप्टरमध्ये त्या ठिकाणी एकेकाला एक एक करून बसवलं जात आहे आणि या सगळ्या लोकांचं आता रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. कालपासून हे सगळे लोक जे होते ते या ठिकाणी अडकून पडलेले होते. हे बघा, आता सुरुवातीच्या 4 ते 5 लोकांना घेऊन हे हेलिकॉप्टर जे आहे त्याने उड्डाण घेतलेलं आहे आणि नदीच्या एका बाजूला या सगळ्या लोकांना जे आहे ते हेलिकॉप्टर घेऊन येईल, त्यांना उतरवलं जाईल आणि मग पुन्हा एकदा हेलिकॉप्टर उर्वरित लोकांना घेण्यासाठी पुन्हा एकदा मग या ठिकाणी येईल. आता हेलिकॉप्टरने उड्डाण घेतलेलं आहे आणि जे 4-5 लोक सुरुवातीला या हेलिकॉप्टरमध्ये बसवण्यात आलेले आहेत, ज्यांचं रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, त्यांना घेऊन आता लष्कराचं हे हेलिकॉप्टर जे आहे ते नदीच्या एका बाजूला येईल, त्यांना त्या ठिकाणी उतरवलं जाईल आणि मग पुन्हा उर्वरित उरलेल्या लोकांना घेण्यासाठी लष्कराचं हे हेलिकॉप्टर जे आहे ते पुन्हा एकदा आतमध्ये ज्या ठिकाणी ही लोकं अडकलेली आहेत त्या ठिकाणी जाईल. या दृश्यांमध्ये बघा, आता या लोकांना आता दुसऱ्या बाजूला नदीच्या आणण्यात आलेलं आहे आणि आता हेलिकॉप्टर जे आहे ते नदीच्या एका काठावर आता उतरतंय आणि मग या सगळ्या लोकांना जे आहे ते रेस्क्यू केलं जाईल आणि मग पुन्हा एकदा हेलिकॉप्टरची दुसरी फेरी त्या ठिकाणी आतमध्ये जाईल आणि मग उरलेल्या लोकांना पुन्हा एकदा या ठिकाणाहून रेस्क्यू केलं जाईल.
अगदी
आपण पाहतोय या समोर आता हे हेलिकॉप्टर जे आहे ते
अगदी अभिजित, तर आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय पहिले 5 जण हे हेलिकॉप्टरमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना घेऊन हे हेलिकॉप्टर आता दुसऱ्या ठिकाणी गेलेलं आहे. सुरक्षित स्थळी त्यांना उतरवलं जात आहे. मालेगावमधील पुरामध्ये 15 मच्छीमार अडकलेले होते आणि त्यांची आता सुटका करण्यासाठी हेलिकॉप्टर दाखल झालेला आहे. 5 जणांना घेऊन हेलिकॉप्टर सुरक्षित स्थळी पोहोचलेला आहे आणि आता उर्वरित लोकांना घेण्यासाठी पुन्हा एकदा लष्कराचं हे हेलिकॉप्टर त्या ठिकाणी जाणार आहे.
एक मिनिट हेडफोन लावतो.
मालेगावच्या सवंद गावातील गिरणा नदी पात्रामध्ये 15 मच्छीमार हे कालपासून अडकले होते. एनडीआरएफच्या टीमनं तिथे जाऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये यश आलेलं नाही आणि शेवटी लष्कराला पाचारण करण्यात आलेलं आहे आणि लष्कराच्या हेलिकॉप्टरनं पहिल्या 5 जणांना घेऊन त्यांना सुरक्षित स्थळी आता ते उतरवत आहे. हे दृश्य आपण पाहतोय, मालेगावमधली ही दृश्य आहेत. चारी बाजूनी पुराचा वेढा पडला आणि हे 15 मच्छीमार त्या ठिकाणी खडकावर अडकलेले होते. मात्र लष्कराचं हेलिकॉप्टर पोहोचलं आणि त्यांचा जीव भांड्यात पडलेला आहे. पहिल्या 5 जणांना घेऊन हे हेलिकॉप्टर सुरक्षित स्थळी पोहोचत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.